नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गणेश चतुर्थीसाठी पातळ पोह्यांचा चिवडा ही रेसिपी पाहणार आहोत. इकडे मी एक मोठी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण आता पातळ पोहे भाजून घेऊ. मंद आचेवर 10 ते 15 मिनिटं पातळ पोहे भाजून घ्यायचे. पोहे कुरकुरीत झाले की समजायचं आपले पोहे भाजले गेलेले आहेत. आपले पोहे भाजून झालेले आहेत. असे कुरकुरीत भाजून घ्यायचे. इकडे मी एक मोठा टोप घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता जिरं मोहरी घालून घेऊ, मिरची घालून घेऊ, मग कढीपत्ता, शेंगदाणे, भाजलेली चणा डाळ, खोबरं, सुकं खोबरं हे मिक्स करून घेऊ. आपलं हे मिश्रण भाजून झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता हळद घालून घेऊ. 10 ते 15 मिनिटं लागतात भाजायला. मग मीठ घालून घेऊ. काळं मीठ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये पोहे घालून घेऊ. पोहे घालून झालेले आहेत. आपण आता हे मिक्स करून घेऊ. आपला चिवडा तयार झालेला आहे. माझी ही पातळ पोह्यांच्या चिवड्यांची रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.